नमस्कार मित्रांनो, मी चंद्रशेखर आठवले माझ्या मुक्तावली मराठी पॉडकास्टच्या या भागात तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, प्रथम डिस्क्लेमर. ही कथा, यातील पात्रे व प्रसंग हे सर्व पूर्णपणे काल्पनिक आहेत. पेशव्यांचा गणेशोत्सव, त्याचा काल व त्यावरील खर्च या गोष्टी मात्र सत्यावर आधारित आहेत. ताहिरा ही गायिका आणि तिला दिलेली साडी हेही काल्पनिकच आहेत. कथेचं नाव आहे इंदुरी साडीचे प्रकरण. बळवंत काहीशा अस्वस्थ मनाने समोरच्या कागदाकडे बघत होता. खरे तर एव्हाना राहिलेल्या 2-5 नोंदी पूर्ण करून मागच्या महिन्यात साजऱ्या झालेल्या गणेशोत्सवात श्रींच्या मूर्तीसमोर आपली कला प्रस्तुत करणाऱ्या कलाकारांना दिलेली बिदागी आणि कपडे लत्ते यासाठी एकूण किती रक्कम खर्ची पडली याचा आकडा व कागदपत्रांचा रुमाल मुजुमदारांच्याकडे त्याने त्वरेने देणे अत्यावश्यक होते. त्याने दिलेल्या या आकड्याशिवाय गणेशोत्सवाचा ताळेबंद अर्थातच पूर्ण होऊ शकत नव्हता. दोन वेळेला समोरच्या कागदावर नोंद करण्यासाठी बोरू उचलून त्याने शाईच्या दौतीत बुडवून घेतलाही होता, पण काही विचार करत तो तसाच परत ठेवला होता. अश्विन महिन्यातली शुद्ध एकादशी उलटली तरी महिन्यापूर्वी होऊन गेलेल्या उत्सवाचा जमा खर्च अजूनही पूर्ण झाला नसल्याबद्दलची आपली नाराजी फडणीसांनी मुजुमदारांच्याकडे 2 दिवसापूर्वीच व्यक्त केली असल्याचे त्या बातमी त्याला कानावर आली होती. ताळेबंद पूर्ण करणे गरजेचे होते, कारण कोणत्याही क्षणी खुद्द पंत सचिव चौकशी करण्याची शक्यता होती. दरवर्षी भाद्रपद शुद्ध प्रतिपदेपासून ते दशमीपर्यंतचे 10 दिवस वाड्यावर गणपती रंगमहालात गणेशोत्सव साजरा होत असे. या निमित्ताने गणपती रंगमहाल अतिशय सुंदररित्या सजवला जात असे आणि सर्व कार्यक्रम येथेच होत असत. भिंतीच्यावर लावलेली नयन मनोहर तैलचित्रे आणि आरसे, छतावर टांगलेली स्फटिकाच्या लोलकांची झुंबरे आणि हंड्या यात या सगळ्या सजावटीची अनेक प्रतिबिंबे दिसत आणि संपूर्ण महाल प्रकाशमय होऊन जात असे. मध्यभागी ठेवलेली पेशव्यांची मसनद त्यावरील सोन्याच्या जरीकामामुळे झगमगत असे. मसनदीच्या दोन्ही बाजूंना वरिष्ठ अधिकारी, सरदार, शिलेदार, दरबारी आपले सर्वोत्तम रत्नजडित कपडे परिधान करून आपापल्या हुद्द्याप्रमाणे बसत असत. भालदार चोपदार यांनी ललकारी दिल्यावर पेशवे अतिशय रुबाबदारपणे <clears throat> महालात प्रवेश करत असत व आपल्या पदाला साजेशा पद्धतीने आसनात स्थित होत असत. सर्व दरबार हा निरनिराळे रंग आणि जमलेल्या लोकांची वैशिष्ट्यपूर्ण वैशिष्ट्ये वैविध्ये यामुळे मोठा खुलून दिसत असे. सर्वांच्या करमणुकीसाठी आयोजित केलेले नर्तन, गाणी व संगीत, कथाकीर्तन आणि इतर कार्यक्रम यानंतर सुरू होत असत. दरबार या उत्सवासाठी खर्च करण्यास मागेपुढे बघत नसे. बळवंताला मागच्या वर्षीचा हिशोब चांगलाच स्मरत होता. त्यावर्षी 180 कीर्तनकारांनी कथा सांगितल्या होत्या व त्यांना कपड्यालत्त्याशिवाय 2155 रुपये बिदागी दिली होती. 39 गायकांना 329 रुपये बिदागी मिळाली होती. 43 नर्तकींच्या पथकांना 1026 रुपये बिदागी मिळाली होती. 43 पखवाजांना 121 रुपये तर 25 वाजंत्रीवाल्यांना 240 रुपये देण्यात आले होते. यावर्षीचा गणेशोत्सव बळवंताला जास्त आत्मीयतेचा वाटत होता. त्याला एक कारण होते. वाड्यावर निरनिराळी कामे आणि शिबंदी म्हणून 3 सहस्रापेक्षा जास्त कर्मचारी तैनात केलेले नेहमीच असत. गणेशोत्सवाचा देखावा आणि निवडक कार्यक्रम पाहता यावेत यापैकी या काही जणांची निवड दरबार दरवर्षी करत असे. यावर्षी बळवंताचे भाग्य थोर म्हणून त्याची निवड झाली होती. गणेश मूर्तीची सजावट आणि झगमगाट त्याने डोळे भरून पाहिला होता आणि मूर्तीसमोर झालेल्या कार्यक्रमांपैकी ताहिराबाईंचे गाणे ऐकण्याचे भाग्य त्याला लाभले होते. कसब्यामधल्या त्याच्या इतर शेजाऱ्या पाजाऱ्यांना तर हा विषय चर्चेला 2-5 दिवस पुरला होता. इतर सर्व खर्चाच्या बाबीप्रमाणेच गणेशोत्सवामध्ये झालेल्या खर्चाच्या नोंदासुद्धा पेशवे दरबार अत्यंत काटेकोरपणाप्रमाणे ठेवत असे. खुद्द सरकारसुद्धा हा खर्च नजरेखालून घालतात असे इतर कारकून बोलत असल्याचे बळवंताने ऐकले होते. या खर्चाच्या नोंदी करण्याचे काम मागच्या 3-4 वर्षाप्रमाणेच यावर्षीही बळवंत आणि इतर 3 अशा 4 कारकुनांकडे मुजुमदारांनी दिले होते. खर्चापैकी कलाकारांना दिलेल्या बिदागी आणि कपडे लत्ते ह्यावर झालेल्या खर्चाच्या नोंदी करण्याचे काम बळवंताकडे आले होते. खरे तर हे सर्व काम त्याने कालच संपत आणले होते. काही 2-4 नोंदी करणे आणि खर्चाच्या रकमांची बेरीज करून तो आकडा काढणे एवढेच काम बाकी होते. कालच हे काम झाले असते, पण बळवंताच्या कुटुंबाने गेला महिनाभर त्याच्यासाठी चोळ्या शिवण्यासाठी म्हणून 2 खण आणून देण्यासाठी जो तगादा लावला होता तरी काल सकाळी फारच उग्र स्वरूप धारण केल्याने शेवटी नाईलाजाने बळवंताला काल अर्ध्या प्रहराची रजा घेऊन कुटुंबासाठी 2 खण खरेदी करण्यासाठी चोळखण आणि दळे भाग पडले होते.
सूरजमलच्या दुकानावर दोन खण विकत घेण्यासाठी म्हणून बळवंत संध्याकाळी गेला होता आणि तिथेच तो प्रसंग घडला होता. कुटुंबाला हव्या असलेल्या रंगाच्या दोन खणांचा सौदा बळवंताने 7.5 आण्याला पटवला होता व कमरेला खोचलेला बटवा काढून त्यातून ही रक्कम काढून देत असतानाच दुकानाचा मालक एका दुसऱ्या कोणा व्यक्तीशी बोलत जिना उतरत खाली येताना त्याने बघितला. त्या दोघांमध्ये आधी काय संभाषण झाले होते हे जरी बळवंताला माहिती नव्हते तरी त्याच्या बोलण्यावरून ती व्यक्ती कोणत्या तरी सरदाराकडे मुनीम किंवा तत्सम काम करणारी होती हे बळवंताने त्वरित ताडले. ती व्यक्ती सूरजमलला सांगत होती, बाईसाहेबांना ती डाळिंबी रंगाची इंदुरी साडी एकदम पसंत आहे, पण तुम्ही सांगता ती 3.5 रुपये ही किंमत फार होते हो. त्यावर सूरजमलने काय उत्तर दिले याचे जरी बळवंताला आकलन झाले नसले तरी इंदुरी साड्यांची किंमत 3.5 रुपयाच्या आसपास असते ही माहिती त्याच्या डोक्यात पक्की जाऊन बसली होती. त्यानंतर घरी आल्यावर कुटुंब जरी आनंदले असले तरी बळवंत गप्पच होता. हे इंदुरी साडीचे प्रकरण आपल्याला वाटले होते त्यापेक्षा बरेच गंभीर दिसते आहे या कल्पनेने तो संचित झाला होता. आज फडावर त्यामुळे जरा तो लवकरच आला होता व हातातले कागदपत्र त्याने काळजीपूर्वक परत एकदा वाचले होते, पण कुठेच काही चूक दिसत नव्हती. दरबारातील इतर खर्चाच्या बाबीप्रमाणेच गणेशोत्सवासाठी खर्च झालेल्या प्रत्येक रकमेच्या पावतीवर गणेशोत्सवासाठी खास नेमणूक केलेल्या कारभाऱ्याचा शिक्का व ही रक्कम खरोखरच खर्च झाल्याची नोंद असणे या नियमाप्रमाणे आवश्यक होते. या नियमानुसारच गणेश मूर्तीसमोर गायन करणाऱ्या ताहिराबाईला साडीचोळी देण्यासाठी म्हणून एका इंदुरी साडीची खरेदी सूरजमलच्या दुकानातूनच झाली होती व ती साडीचोळी व बिदागी ताहिराबाईला दिल्याची नोंद असलेली पावती बळवंताच्या हातात होती. कारभाऱ्याचा शिक्का व रक्कम खर्च झाल्याची नोंद सुद्धा व्यवस्थित होती. बळवंताला फक्त एकच गोष्ट खटकत होती. साडीची किंमत पावतीमध्ये 13.5 रुपये दिसत होती. काल सूरजमलच्या दुकानात कानावर पडलेले संभाषण त्याला आठवत होते व त्यामुळे जमा खर्चात ही रक्कम टाकायची का नाही असा विकल्प त्याच्या मनात येत होता. शेवटी काय तो सोक्षमोक्ष लावून टाकू या भावनेने बळवंत उठला. त्याने डोक्यावर पगडी घातली, खांद्यावरचे उपरणे ठाकठीक केले व पलीकडच्या खडात बसलेल्या मुजुमदारांसमोर तो हात बांधून व खाली मान घालून स्वस्थ उभा राहिला. जरा वेळाने मुजुमदारांना बळवंत समोर उभा असल्याचे लक्षात आले. त्यांनी हातातील बोरू खाली ठेवला आणि ते बळवंताला म्हणाले, बळवंत कृष्णाजी, आज सकाळी दर्शन दिलेत. कालची अर्ध्या प्रहराची रजा पुरली नाही वाटते. एवढे बोलून ते हसले व आपण बळवंताला बोलावणे धाडणार होतो याची आठवण त्यांना झाली.
अहो, गणेशोत्सवाच्या खर्चाच्या हिशोबाचे काय झाले? त्यांचे वाक्य पूर्ण होण्याच्या आतच बळवंताने त्यांना आपल्याला त्या संबंधातच थोडे बोलायचे असल्याचे सांगितले. मग बोला की, मुजुमदार म्हणाले. पंत जरा खाजगी आहे, बळवंत म्हणाला. त्याचा चेहरा पाहून मुजुमदार उठले, त्याला घेऊन आतल्या एका खणात गेले. तेथे बळवंताने त्यांना आपल्या कानावर पडलेली इंदुरी साडीची किंमत आणि पावतीवर दर्शवलेली किंमत याबद्दल सविस्तर सांगितले. तुम्हाला पावती कोणी आणून दिली? त्यांनी विचारणा केली. बाकी सर्व कागदपत्रांप्रमाणेच गणेशोत्सवासाठी खास नेमलेल्या कारभाऱ्यांचा माणूस सूर्याजी पांगारे याने, बळवंत म्हणाला. हे सगळे ऐकल्यावर मात्र मुजुमदारांचा चेहरा जरा गंभीर झाला व कपाळावर एक हलकीशी आठी उमटलेली बळवंताला दिसली. विचार करून ते म्हणाले, बळवंत कृष्णाजी, तुमच्याकडे आलेले कागदपत्र जर नियमानुसार असले तर त्या खर्चाची जमा खर्चात नोंद करा व कागदाचा रुमाल शक्य तितक्या त्वरित माझ्याकडे पाठवा. पडत्या फळाची आज्ञा शिरोधार्य मानून बळवंत त्वरेने तेथून निघाला. मुजुमदार मात्र विचार करत राहिले. पुरंदर तालुक्यामधल्या एका छोट्या खेडेगावातील हा मुलगा बळवंत अतिशय चाणाक्ष बुद्धीचा, तरतरीत आणि मोत्याच्या दाण्यासारखे अक्षर काढणारा म्हणून तिथल्या पाटलाने त्याला सरदारांच्याकडे पाठवले होते. सरदारांनी चाचणी घेऊन त्याला पुण्याला पाठवण्याची शिफारस केली. वाड्यातल्या फडावर त्याला 6 रुपये महिना या पगारावर कारकून म्हणून घेतले गेले. 2-4 महिन्यात त्याच्या कुशाग्र बुद्धीची कल्पना आल्याने त्याला हिशोब लिहिण्याच्या कामावर घ्यावे अशी शिफारस झाल्याने त्यांनी त्याला आपल्या विभागात ठेवून घेतले होते. त्याचा पगार वाढवून 8 रुपये केला होता. नंतरच्या काळात त्याने लिहिलेले हिशोब अचूक आणि परत तपासले नाहीत तरी चालण्यासारखे असतात हे मुजुमदारांच्या पक्के लक्षात आले होते. पण आज त्यांनी शोधून काढलेले प्रकरण मात्र जरा गंभीरच वाटत होते. एका प्रहरातच बळवंत सर्व कागदपत्रांचा रुमाल मुजुमदारांच्याकडे घेऊन आला. त्याला मुजुमदार एवढेच म्हणाले की तुम्ही त्या इंदुरी साडीचा विचार डोक्यातून काढा बरं का, तुमच्या पगारात काही इंदुरी साडी बसणार नाही. बळवंताचे मन आता खूपच शांत झाले असल्याने मुजुमदार आणि तो हे दोघेही यावर हसले. बळवंताचे आयुष्य पूर्वीप्रमाणेच परत चालू झाले. 7.5 आण्याचे खण तिकडून आणल्याने त्याचे कुटुंबही समाधानी दिसत होते. पण एका पंधरवड्यानंतर रोजच्याप्रमाणे सकाळी तो वाड्याच्या खिडकी दरवाजातून आत येऊन फडाकडे निघालेला असताना त्याच्या शेजारीच बसणारा अंतो महादेव त्याला भेटला. त्याला काहीतरी सांगायचे आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते. तो म्हणाला, बळवंता, तुला कळले का?
काल कोतवालीच्या दोन शिपायांनी आमच्या पलीकडे राहणाऱ्या सूर्याजी पांगाऱ्याला काढण्या लावून कोतवालीत नेलेले मी प्रत्यक्ष डोळ्याने बघितले. बळवंताला काय झाले असावे याची कल्पना आली, पण तो काहीच बोलला नाही. पुढे काही दिवसांनी फळावर बातमी आली, सूर्याजी पांगाऱ्याला शिक्षा झाली म्हणून. कोतवालीत त्याला बांधून फटके दिल्यावर तो पोपटासारखा बोलू लागला होता म्हणे. गणेशोत्सवाच्या खरेदीत मोठी अफरातफर झाली आहे म्हणे. हळूहळू सर्व माहिती बाहेर आली. खरेदी, बिदागी या प्रत्येक गोष्टीत खोट्या पावत्या बनवल्या गेल्या होत्या. गणेशोत्सवासाठी खास नेमलेले कारभारी आणि त्यांचा सेवक वर्ग सर्वांनी मिळून हा उद्योग केला होता. हिशोब तपासण्यांनी हा सर्व घोटाळा शोधून काढला होता. या घोटाळ्यात भाग घेणाऱ्या प्रत्येकाला अफरातफर केलेली रक्कम व त्याच्या 10 पट दंड एवढी रक्कम सरकार जमा करण्याची आणि प्रत्येकी 10 फटक्याची शिक्षा झाली होती. गणेशोत्सवाच्या कारभाऱ्यांना मात्र त्यांचे वय लक्षात घेऊन घरी बसवण्यात आले होते व फक्त 20 सहस्त्र रुपयांचा दंड करण्यात आला होता. सूरजमल आणि इतर व्यापारी यांनाही मोठ्या रकमा दंड मरून सरकार जमा करण्यास सांगितल्या गेल्या होत्या. ते न केल्यास कारभाऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या मालमत्तेवर टाच आणून दंडाची रक्कम वसूल करण्याचेही दरबारी फरमान निघाले होते. इतर सर्व कारकून या घडलेल्या प्रकारावर चर्चा करत असताना बळवंत मात्र शांतच होता. त्याच्या चेहऱ्यावर एक अस्फुट असे स्मित मात्र दिसत होते हे नक्की. आणखी एका महिन्याभरातच बळवंत कृष्णाजी या हिशोब लावणाऱ्या कारकुनाची एकदम बदली झाली. त्याला हिशोब तपासणीच्या कचेरीत घेण्यात आले व त्याच्या पगारातही अचानक 2 रुपयाची घसघशीत वाढ करून तो महिना रुपये 10 एवढा करण्यात आला. हे सगळे का व कसे झाले हे कोणालाच कधी कळले नाही. स्वतः बळवंतसुद्धा याबद्दल कधीच कोणाशी काही बोलला नाही. बरं आहे मित्रांनो, भेटूया परत थोड्या दिवसांनी. नमस्कार.